यावेळी खरोखरच Ola आता अशा ठिकाणी जाऊन पोहोचले की तिथून त्याचा कमबॅक करण्याचा काहीच आता मार्ग दिसत नाही आहे. आणि हे सगळं काय मी हवेत बोलत नाही आहे, न्यूजच त्या प्रकारची काहीशी अशी आली आहे की त्यावरून असंच दिसते की Ola आता पूर्णपणे संपून जाते. भारतात मी पहिल्यांदाच असा कोणता तरी टू व्हीलरचा ब्रँड बघितलाय की ज्याच्या विरोधात जागोजागी मोर्चे निघतात. काही पॉलिटिकल पार्टीज सहभाग घेऊन त्या कंपनी विरोधात मोर्चा काढत आहेत ग्राहकांना न्याय मिळवून देण्यासाठी. लोक अक्षरशः लुबाडली जाऊ लागलेत, संतापलेले आहेत. असं सगळं चित्र मी स्वतःहून माझ्या डोळ्याने बघितलंय. भारतात कधीच मी विचार केला नव्हता की एका कंपनीसोबत असं कधी होईल. म्हणजे इथपर्यंत गोष्ट जाऊन पोहोचले की गोव्यासारख्या राज्याने तर डायरेक्ट ओलाच्या नवीन रजिस्ट्रेशन बॅन करून टाकल्या. हे सगळं संपूर्ण भारतात घडतंय Ola. नवीन नवीन Ola कंपनी आली त्यावेळी त्यांच्या बजेटमधल्या या सगळ्या इलेक्ट्रिक स्कूटर्स बघून, त्याचं डिझाईन आणि त्याचे फीचर्स बघून खरोखरच लोकांनी डोक्यावर घेतलं ओलाला. एकही शोरूम नसताना ओलाने होम डिलिव्हरी सारखी सुविधा लोकांना प्रोव्हाइड केली आणि दारामध्ये त्या गाड्या उपलब्ध करून दिल्या, डिलिव्हरीज दिल्या. लोकांनीही खुशी खुशी काहीतरी नवीन एक्सपिरियन्स आपल्याला मिळतोय म्हणून त्या गाड्या विकतही घेतला. त्यावेळी त्यांच्याकडे जास्त ऑप्शन्स पण नव्हते. आता जशा प्रकारे चेतक, एथर, टी व्ही एस, हिरोच्या काही इलेक्ट्रिक स्कूटर जशा मार्केट लीड करत आहेत, त्यावेळी अशा प्रकारचं काही कॉम्पिटिशन जास्त नव्हतं ओलासाठी, म्हणून ओलाने इझिली इलेक्ट्रिक स्कूटरच्या सेगमेंटमध्ये मार्केट लीड करायला सुरुवात केली. पण सध्या आता अशी परिस्थिती झाली आहे की ओलाच्या गाड्यांचं नाव जरी ऐकलं तर लोकांच्या तोंडातून फक्त आणि फक्त शिव्या येतात. त्या पण फक्त ओलासाठीच नाही तर ओलाच्या मालकासाठी पण लोक शिव्या देतात. काही दिवसांपूर्वी मी माझ्या कोल्हापुरातल्या उद्यमनगरमधल्या ओलाच्या शोरूमच्या दारात गेलो होतो. शोरूम जवळपास पंधरा ते वीस दिवस झालं बंद होतं. संपूर्ण भारतात जसं चित्र दिसतं की दारामध्ये शोरूमच्या धूळ खात सगळ्या ओलाच्या इलेक्ट्रिक स्कूटर पडलेल्या आहेत, सेम तशाच प्रकारचं तिथेही चित्र मला बघायला मिळालं. काही जणांशी म्हणजे जे ओनर होते तिथे आपले प्रॉब्लेम्स घेऊन आले होते, त्यांच्याशी पण मी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. त्यातले एक जण होते, ते बघा काय म्हणाले.
गेले तीन साडेतीन महिने झाले गाडी सोडलेली आहे. पहिले म्हणजे बॅटरी प्रॉब्लेम आहे, नंतर बॅटरी प्रॉब्लेम नाही म्हणजे स्क्रीन टचचा प्रॉब्लेम आहे. स्क्रीन टच करून देतो देतो म्हणजे आता तीन ते साडेतीन महिने झाले आणि बँकेत हप्ता चालू आहे. आता बँकेत वडून लावायची का गाडी काय काय करायचं समजून झाले मला आता.
म्हणजे सर्व्हिसचा काहीच ठाव ठिकाणा नाही आहेत. ते बोलत आहेत की त्यांचे ई एम आय सुरू आहेत पण त्यांच्याकडे वापरायला बाईकच नाही आहे. म्हणजे अक्षरशः सध्याच्या घडीला फसवणूक सुरू आहे ओलाकडून ग्राहकांची आणि त्यांना न्याय द्यायला कोणच नाही आहे. ओलाचे इलेक्ट्रिक स्कूटर्स तसं बघायला गेलं तर ठीकठाकच होत्या, पण त्याची सर्व्हिस देण्यास Ola पूर्णपणे फेल झालंय. आणि त्यात आजची मोठी न्यूज म्हणजे ही आहे की ओलाचा जो शेअर आहे त्याचा भाव ऑल टाइम लोला आज येऊन पोहोचलाय. म्हणजे जेव्हा यांचा I P O launch झाला होता त्यावेळी शहात्तर रुपये त्याचा भाव होता, तो आज घसरून पूर्ण म्हणजे छत्तीस पॉईंट सव्वीस रुपयांना येऊन पोहोचलाय, जो की ऑल टाइम लो आहे. ऑक्टोबर महिन्यात थोडाफार जी एस टी वगैरे या सगळ्याच्या इफेक्टमुळे जो काही ट्रेंड आला होता नवीन गाड्या खरेदी करण्याचा, मार्केटमध्ये एक प्रकारचा उच्चांक निर्माण झाला होता वाहनं खरेदी करण्यासाठी. त्यामध्येच ऑक्टोबरमध्ये सोळा हजार वाहनं ओलाने विक्री केली होती.
पण आता नोव्हेंबरमध्ये तोच आकडा आपण जर बघितला तर तो आठ हजाराच्या आसपास येऊन पोहोचलाय. हिरोने पण आता टॉप सेलिंग इलेक्ट्रिक स्कूटरच्या ह्याच्यात ओलाच्या वर बाजी मारलेली आहे. मला वाटते पाच नंबरला काहीतरी ओला येऊन पोहोचलाय आणि तो असा खाली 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 घसरतच चाललाय. तो काय थांबायचं नाव घेत नाही आहे. थोड्या दिवसात मला वाटते त्या टॉप सेलिंग इलेक्ट्रिक स्कूटरच्या लिस्टमधनं ओला गायबच होणार आहे. पण सध्या मला एक विचार पडला की आठ हजार लोक कोण आहेत जे अजूनही ती ओला बाईक विकत घेत आहेत, तेच मला समजत नाही. बरं, आता शेअर्सची किंमत ऑल टाइम लो छत्तीस रुपये झालेले आहेत, म्हणजे इन्व्हेस्टर्सचे पूर्णपणे पैसे बुडलेले आहेत, जमा झालेले आहेत असंच आपण म्हणू शकतोय. तुम्ही कोण कोण शेअर्स वगैरे काय कोण घेतले का आपले व्ह्युअर्स, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ज्यांच्याकडे पण ओलाच्या इलेक्ट्रिक स्कूटर्स वगैरे आहेत तो त्या लोकांनी वॉरंटी वगैरे क्लेमच्या नादात वगैरे या सगळ्या सर्व्हिससाठी त्यांच्या शोरूमला जाऊ नका, कारण की तुमचं पूर्णपणे म्हणजे सध्यासाठी जर बघायला गेलं तर ते पूर्ण वेस्टच आहे. तुमचे पैसे असेच तुम्ही बुडालेले आहेत असं समजून जावा. आणि आफ्टर मार्केट जिथे तुम्हाला सर्व्हिस मिळते, बाहेर वर्कशॉप्स वगैरे भरपूर आहेत सध्यासाठी प्रत्येक सिटीमध्ये, तिथे जाऊन बाहेरून सर्व्हिस करून घ्या, जेणेकरून तुम्हाला थोडे पैसे जास्त गेले तरी चालतील, पण जास्तीत जास्त ती स्कूटर वापरून त्याचे पैसे जितके वसूल करता येतील तेवढा तुमचा प्रयत्न होईल आणि पैसे वसूल होतील. वाटत नाही मला पैसे वसूल होतील, पण थोडेफार का असे ना कमी नुकसान होईल तुमचं. ओलाच्या शोरूममध्ये शक्यतो मला वाटते जाऊ नका, कारण की तिथे गेला तुम्ही बाईक लावून तुमची स्कूटर जर लावली तर ती सहा सहा महिने तशीच धुळकात पडून राहणार आहे. इकडे तुमचे ई एम आय पण चालू असणार आहेत. म्हणून एक तुम्हाला त्वरित जर तुम्हाला ती स्कूटर हवी असेल तर बाहेर कुठल्या तर वर्कशॉपला जा आणि तिथून तुमची स्कूटर रिपेअर करून घ्या. भावेश अग्रवाल जे ओलाचे सी ई ओ आहेत त्यांचा ॲटिट्यूड खरं तर मला व्यवस्थित वाटत नाही आणि कंपनीमधून पण भरपूर असं टॉक्सिक कल्चर असल्याच्या माहि कंपनीमधून माहिती पण येते. मागच्या वेळी एका व्यक्तीने तिथे आपले म्हणजे आता ते मला इथं बोलता येत नाही कारण की मॉनिटायझेशनच्या रिस्ट्रिक्शन्स आहेत, गमवावा लागला होता जीव त्यांना या टॉक्सिक कल्चरमुळेच. पेमेंट वगैरे त्यांचे पगार वगैरे अडवलेले होते आणि भरपूर अपमानास्पद वागणूक पण त्यांची त्या कंपनीमध्ये होत होती, असं एका व्यक्तीसोबत घडलं होतं. भावेश अग्रवाल त्यांचं स्वतः काही त्यांच्या कंपनीमध्ये लक्ष नाही, सध्या ते नवीन स्टार्टअपमध्ये व्यस्त आहेत अशी बातमी येते. कृत्रिम नावाचं आर्टिफिशियल इंटेलिजन्स डेव्हलप करण्याच्या नादात सध्या भावेश अग्रवाल आहेत आणि त्या नादात त्यांनी ओलाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले. लोक तर असे विचार करतात की नीरव मोदी वगैरे हे सगळे कसे देश सोडून पळून गेले तसे काय तसा कुठे भावेश अग्रवाल पण देश सोडून पळून जातात की काय, अशी शंका पण काही लोकांच्या मनामध्ये आहे. आणि खरंच माझ्या पण मनामध्ये ती कधी कधी शंका येते. इन्व्हेस्टर्सचे तर पैसे बुडालेलेच आहेत, ग्राहकांचे पण पैसे बुडालेले आहेत, सगळे लॉसमध्ये आहेत. गव्हर्नमेंटने काहीतरी यावर नक्कीच तोडगा काढला पाहिजे असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय, तुमच्याकडे ओला स्कूटर आहे का, किती तुम्ही चालवलेली आहे, सर्व्हिस सेंटरला ती अडकली आहे काय, ओलाचा शेअर तुम्ही कधी विकत घेतलाय काय, घेतलाय तर काय तुमचं नुकसान झालंय, सगळंच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकताय. आणि अशाच प्रकारच्या लेटेस्ट म्हणजे ज्या काही अपडेट्स येतील ऑटोमोबाईल रिलेटेड किंवा बाईकचे रिव्ह्यूज, कार्सचे रिव्ह्यूज, वॉक अराउंड, हे सगळं जर तुम्हाला पाहायचं आहे नक्कीच आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पेजला फॉलो करा. Thank you.